हॅलो, नमस्कार. मी bhagyshree take time तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर <laughs> सॉरी, आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो होणार आहे एका किचनमधल्या स्पेसिफिक वस्तूंवरती. तर म्हणजे meeshoवरनं मी काही पार्सल्स ऑर्डर केलेले, तर ते मला रिसीव्ह झालेत. तर त्यातले थोडेसे पार्सल अजून रिसीव्ह व्हायचे आहेत मला, त्याला खूप दिवस लागतील I think, म्हणून आता हा व्हिडिओ मी बनवायला घेतला. नाहीतर मी सगळे प्रोडक्ट्स मला रिसीव्ह झाल्याच्या नंतरच मी हा व्हिडिओ शूट करणार होते, पण आता त्याचा वेट नाही करू शकत मी, कारण मला मी जे ऑर्डर केले ते सुद्धा यूज करण्यासाठी काढायचं आहे. आणि ते मी फक्त ऑर्डर केलं आणि किती दिवस झाले तसंच त्या बॉक्समध्ये तसंच ठेवून दिलं आहे. आणि असं वाटत होतं कधी मी हा व्हिडिओ बनवेल आणि कधी मी सगळे जे प्रोडक्ट आहे ते यूज करायला काढेल, पण मला त्यातले फक्त चार ते पाच प्रोडक्ट रिसीव्ह झालेत आणि बाकी जे आहे ते प्रोडक्ट अजून नाही आले. त्याची वाट बघून बघून मी थकली आहे. आता ते जेव्हा येतील तेव्हा मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेलच. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघूत आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये कुठले असे प्रोडक्ट आहेत जे मी ऑर्डर केलेत आणि जे की meeshoचे आहे. तर खूप छान आहे आणि त्याचे जे काही रिव्ह्यू आहे ते तुम्हाला कळेलच. तर तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर ते तुम्हाला समजेल की तुम्ही ऑर्डर करायला हवेत की नाही आहेत. तर चला मग जास्त टाईम वाया न घालवता व्हिडिओला स्टार्ट करूयात. तर हे पहिलं पार्सल आहे आणि याला येऊन साधारणतः एक महिना झाला आहे. तर यामध्ये जे आहे ते मॅशर आहे. हे मॅशर ना मला खूप जास्त आवडलंय, म्हणजे एक नंबर आहे. आणि हे कसं इथे असं उडनचं असल्यामुळे ना आपल्याला हे असं टोचण्याची वगैरे भीती नाही आहे. जे स्टीलचे असतात ना ते कधी कधी खूप टोचतात हातांना. तर हे खूप छान आहे आणि ह्याची दांडी जी आहे ती मस्त आहे पकडण्यासाठी. त्यानंतर ह्याची साईजसुद्धा खूप मोठी आहे. मी स्क्रीनवरती तुम्हाला फोटो देईलच, जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर त्याची लिंकसुद्धा देईल मी. तर हे मला जे बसलंय ते तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल त्याची प्राईस. मला आता एवढं लक्षात नाही आहे, त्याच्यामुळे मग मी इथे साईडला फोटो देईल, तुम्ही त्याच्यामध्ये बघू शकता. तर हे ना थोडंसं इथे साईडला ना याला जसं दात्रे म्हणतो ना आपण त्या टाईपमध्ये ह्याचं थोडेसे कोणे बाहेर निघालेले, तर मी याला थोडंसं घासलं ना तर हे होऊन जाईल व्यवस्थित. याला थोडंसं दगडावरती घासायला लागेल साईडला. बाकी हे खूप छान आहे, बघू शकता.
आणि मी अजून तरी याने काहीच केलेलं नाही आहे खरं तर, कारण मला हा व्हिडिओ बनवायचा होता, त्यामुळे मग मी हे जे आहे ते सगळं जे ऑर्डर केलेलं आहे ते तसंच ठेवलं आहे, यातलं एकही वापरायला काढलेलं नाही आहे. आणि माझ्या अजून तीन पार्सल आहेत पण ते मला आलेच नाही आहे, तर त्याची डेटसुद्धा निघून गेली आहे. तर एक येणार होतं एकतीस तारखेला आणि बाकी दोन जे आहे ते दोन तारखेला येणार होते, पण अजून आलेच नाही ते. मग मी वाट म्हणजे आत्तापर्यंत वाट बघितली, म्हटलं आज येतील उद्या येतील, कारण मला सगळ्यांचा सोबत व्हिडिओ बनवायचा होता. पण मग नंतर ते आलंच नाही, मग मी सुद्धा वाट बघून थकली, म्हटलं आता जेवढं आहे तेवढ्यावरतीच आपण हा व्हिडिओ बनवूयात आणि मग नंतर न ते जेव्हा केव्हा येतील मग तेव्हा पुन्हा एकदा कुठल्या तरी अशाच एका व्हिडिओमध्ये ते एक दोन पार्सल जे आहेत ते दाखवून देईल. तर मग हे जे आहे ते असंच आहे. आता मी याला वापरायला काढते आणि हा जो बॉक्स आहे तो मी आता फेकून देईल कचऱ्यामध्ये, कारण मी इतक्या दिवस बॉक्समध्ये सांभाळून ठेवलेलं, पण आता नाही, आता हे साईडला काढतीये. तर हे एक बेस्ट आहे आणि म्हणजे नाही कसं मजबूत आहे, पण किती ओढण्याचा प्रयत्न केला तर हे तुटणार नाही, म्हणजे निघणार नाही असं वेगवेगळं. तर तुम्ही हे ऑर्डर करू शकता, खूप मस्त आहे आणि साईज पण भारी आहे. तर आपलं सेकंड पार्सल जे आहे ते खूप म्हणजे खूप जास्त क्यूट आहे. मला तर खूप असं आवडलं होतं जेव्हा मी असं meesho बघत होते ना त्यावेळेला मला ते कळालं, म्हणजे असं ते बघूनच मला एवढं जास्त आवडलं ना की म्हटलं आता मला ऑर्डर करायचंच हे. तर मग आणि त्या मला खूप कमी प्राईसमध्ये मिळालं, तर मग म्हणून अजून जास्त आवडलं. तर चला बघूत काय. तर जर तुम्ही रेग्युलर meesho बघत असाल तर तुम्हाला माहितीच असेल हे प्रोडक्ट काय. तर तर ही छान अशी बास्केट आहे जी की मला खूप आवडली आहे. एक आपण लहान असताना आपण खेळभांडी खेळायचो, त्यामध्ये असं असतात ना भांडी, त्या टाईपमध्ये मला खूप जास्त आवडलं. तर हे अशा दोन याला छोटे छोटे डब्बे आलेली आहे. तुम्ही याच्यामध्ये मीठ ठेवू शकता, याच्यामध्ये अजून काही मीठ ठेवू शकता. तर मी याच्यामध्ये काळं मीठ ठेवणार आहे, ज्याला आपण सेंदू मीठ पण म्हणतोय, तर ते ह्यामध्ये ठेवणार आणि यामध्ये आपलं साधं मीठ किंवा मग चाट मसाला असं ठेवेल. तर हे खूप छान आहे. आणि ही जी बॉटल आहे ना, तर ही मला नाही सांगता येणार कशाची आहे, तर म्हणजे फायबर टाईपच आहे ही बॉटल आणि खूप छान आहे, ट्रान्सपरंट आहे. त्यानंतर ना हे अशा टाईपमध्ये झाकण. तर मला जेव्हा मी बघितलं त्यावेळेला मला काय वाटलं की हे वुडनचं असेल, लाकडी, आणि हे सुद्धा लाकडी असेल मला असं वाटलं, पण हे लाकडी नाही आहे, ते वेगळ्याच याच्यामध्ये काहीतरी फायबर वगैरे म्हणता येईल त्या टाईपमध्ये. खूप छान आहे. तर मी याला अगोदर स्वच्छ धुवून घेईल गरम पाण्याने आणि मग त्यानंतर यामध्ये मी मीठ भरेल. तर ही बास्केट बघा या टाईपमध्ये आहे, हे जे होल आहे हे म्हणजे याला काहीच नाही आहे, तिथं बॉटल बरोबर बसते. आणि ज्या वेळेला मी म्हणजे हे बॉक्समधून बाहेर काढलं, जेव्हा मला रिसीव्ह झालं त्यावेळेला मी सगळे प्रोडक्ट जे आहे ते चेक करून घेतले होते, कारण आपण सात दिवसाचीच रिटर्न पॉलिसी असते आणि जर डिफेक्टिव्ह आलं तर मग ते नंतर न परत रिटर्न नाही होणार, त्यामुळे मग मी चेक करून घेतलेलं. तर त्यावेळेला मी जेव्हा याच्या बॉक्समधनं हे बाहेर काढलं तर हे अशा टाईपमध्ये निघालं. मग मी विचार करत होते की मला तिथे meeshoच्या फोटोमध्ये दिसत होतं की बास्केट आहे याला, म्हणजे याला असं पकडण्यासाठी आहे म्हणून हे जे आहे ते. पण <laughs> मी जेव्हा काढलं तेव्हा काय झालेलं, हे अशा टाईपमध्ये होतं. मी विचार करत बसली की ह्याचं म्हणजे आता पकडायला कुठे दांडी, याला कुठेच नाही आहे. मग मला असं वाटलं की तुटलेली आहे, मी रिटर्नला टाकणार होते, म्हणजे त्याचा फोटो काढा म्हटलं आणि रिटर्नला टाकावं. पण त्यावेळेला ना मला हे लक्षात आलं, म्हटलं इथे काहीतरी दिसतंय, हे बघा इथे. मग म्हटलं चला आपण असं याला वरती करून बघूयात. तर मग ते करून बघितलं आणि <laughs> ते मला कळालं की ही बास्केट जी आहे ती अशी आहे. तर खरंच खूप म्हणजे खूप जास्त क्यूट आहे, मला खूप जास्त आवडली आहे. असं वाटतं अजून एखाद दोन घेऊन ठेवावं, म्हणजे कसं हे जर तुटलं तर ते अजून वापरण्यात येईल, पुढे चालून हे मिळेल नाही मिळेल सांगता नाही येत. आणि असं बघितलं ना असं वाटतं लाकडाचं आहे, खूप भारी आहे. तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कळवा, बघू शकता. तर मी याला आता असंच वापरायला काढणार. तर मी ही स्टीलची कढई ऑर्डर केली आहे. तर याला मी ऑलरेडीच ओपन करून ठेवलेलं, कारण मला चेक करायचं होतं डिफेक्टिव्ह नाही आहे आहे ते. तर कढई खूप छान आलेली आहे, एकदम म्हणजे अशी खूप छोटी पण नाही आहे, खूप मोठी पण नाही आहे. आरामशीर यामध्ये मला असं वाटतं दीड लिटर पाणी आरामशीर बसेल, जास्तच बसेल I think, मला एवढा अंदाज नाही आहे पण जास्त बसेल. आणि खूप छान कढई आहे. त्याला असं कान म्हणतात आमच्याकडे, तुमच्याकडे काय म्हणतात मला नाही माहिती आहे, पण आमच्याकडे असं म्हणतात कढईचे कान. तर असं पकडायला कानसुद्धा आहे त्याला. आणि कढई खूप सुंदर आहे, बघू शकता. खालून त्याला असं तांब्याचं लेअर आहे, म्हणजे जी आपली भाजी आहे वगैरे ते करपणार नाही, कारण स्टीलमधून शक्यतो करपतात आपण जे काही भाजी वगैरे बनवतो ते. तर मग हे तांब्याचं असल्यामुळे ते करपणार सुद्धा नाही. आणि कढई खूप मस्त आहे आणि जाड सुद्धा आहे, बघू शकता. आणि मला ना याचं एक खूप जास्त आवडलं की ही कढई जी ना ती खोलगट आहे. काही काही कढई कशा अशा वरतूनच असतात आणि पसरट असतात, पण ही कढई ना खोलगट आहे. खोलगट असल्यावरती ना असं भाजी वगैरे काय जे आपण बनवणार ते जास्त बसतं. त्यामुळे ही कढई खूप छान आहे. आणि ही मला बसली आहे फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णवला. ही आत्ताच आली आहे, त्यामुळे मला ह्याची प्राईस लक्षात आहे. त्यानंतर ना ती जी बास्केट दाखवली मी तुम्हाला ही ही सुद्धा हे सुद्धा आत्ताच आले पार्सल एक चार पाच दिवसापूर्वी, त्यामुळे मग मला त्याची पण प्राईस लक्षात आहे. फक्त ते राहिलं मॅशर, तर मला मॅशरची प्राईस लक्षात नाही आहे. मी तुम्हाला फोटो देईल साईडला, ह्या सगळ्यांचाच फोटो देईल मी, तर तुम्ही म्हणजे तुम्ही बघू शकता त्यावरती प्राईस वगैरे. आणि जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंकसुद्धा देईल, तुम्ही तिथून ऑर्डर करू शकता. तर हे खूप म्हणजे मी ना कढई खूप दिवसापासून शोधत होते meeshoला, पण खूप असं चारशे नव्याण्णव किंवा मग पाचशे नव्याण्णव असं अशा येत होत्या, किंवा मग कॉम्बोमध्ये यायच्या. आणि कॉम्बोमध्ये कसं मी त्याच्या खाली रिव्ह्यूला फोटोज बघितले, एकदम छोटी साईज वगैरे यायच्या, तर मग म्हटलं नको आपण ऑर्डर करायचो आणि नाही व्यवस्थित आले तर पैसे परत वेस्ट जातील. मग म्हटलं भांड्याच्या दुकानातच घेऊया. परत विचार आला भांड्याच्या दुकानात नाही घ्यायची, इथूनच घेऊ, कारण भांड्याच्या दुकानात जा तिकडे जाऊन आणा, मग त्यापेक्षा आपण ऑनलाईन ऑर्डर करू असा विचार आला. तर मग मी असंच एक दिवशी meesho बघत होते, त्यावेळेला ना मला म्हणजे दोनशे नव्याण्णवला असं प्राईस दिसली कढईची. मग मी तिथे बघितलं, त्यानंतर मी खाली रिव्ह्यूचे फोटोज बघितले, खाली जे लोक रेटिंग करतात ते सुद्धा बघितलं. खरंच खूप म्हणजे एवढा रेटिंग्स आलेले त्याला आणि लोकांचे रिव्ह्यूसुद्धा खूप छान होते या कढईबद्दल. मग म्हटलं चला आपण ऑर्डर करूयात, तर मी सुद्धा ऑर्डर केले. आणि याच्या ज्या कड्या आहेत ना या, तर ह्या सुद्धा व्यवस्थित तशा पॅक आहे, म्हणजे टाईट आहे, याला बिलकुल असा लूज होण्याचा चान्स नाही आहे. आणि या लूज जरी झाल्या तरी आपण ह्या टाईट करू शकतो इकडच्या साईडने, ते स्क्रू जे आहेत ते फिरतात. तर कढई खूप जास्त छान आहे आणि मी <laughs> जशी आली तशी ठेवूनच दिली आहे, त्यात काहीच नाही बनवलं. म्हटलं मला व्हिडिओ बनवायचा तर आपण वापरायला नको काढूयात, त्यासाठी मी ही तशीच ठेवली आहे. तर आता ही जी आहे ती मी वापरायला काढेल. पहिले तर मी हे स्टिकर काढेल. तर हे स्टिकर कसं काढायचं तर ते तुम्हाला माहिती असेल कदाचित, जसं नसेल माहिती आहे ते सांगून देते शॉर्टमध्ये. तसं दाखवायचं असेल तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेलच, पण आता शॉर्टमध्ये सांगते. गॅसवरती ना हलकीशी कढई गरम करायची, एकदम हलकी की आपण त्याला टच करू शकू एवढी गरम करायची. आणि अल्लाद असं नखाने जे हे स्टिकर आहे ते ओढून घ्यायचं, म्हणजे ते स्टिक जी आहे ना ती त्याला राहणार नाही. नंतर आपण असं हाताने ओढलं किंवा मग घासणीने घासलं तर चरसुद्धा पडतील कढईला आणि त्यानंतर ना हे जे स्टिकर आहे ते सुद्धा निघणार नाही, अर्धा अर्धवट निघेल. तर हे कढईलाच नाही, बाकी सगळ्या भांड्यांना तुम्ही असंच करू शकता, पण फक्त आणि फक्त स्टील, ॲल्युमिनियम ह्या असल्या भांड्यांना करा. <laughs> ठीक आहे, तर चला मग आता हे साईडला ठेवू आणि आपलं म्हणजे नंतरचं पार्सल आहे ते बघू. तर आपलं नंतरचं पार्सल जे आहे ते हे गेस करा काय असेल. हे सुद्धा मला खूप जास्त आवडलंय, बघूत काय तर चला.
हा आहे माझा न्यू चॉपिंग बोर्ड. खूप म्हणजे खूप भारी आहे, खरंच खूप भारी. मी आत्तापर्यंत जेवढे काही पार्सल तुम्हाला दाखवले त्यामध्ये मला सगळ्यात छान म्हटलं तर ती बास्केट आवडली आणि नंतर म्हटलं तर हा चॉपिंग बोर्ड मला हा खूप जास्त आवडला. एकदम असं सॉफ्ट आहे, परत ह्याची जाडीसुद्धा खूप भारी आहे आणि एकदम भरगच्च आहे असं म्हणता येईल. आणि मला ना हा इथे एकदम सॉफ्ट वाटला खरं तर, नाहीतर काही काही चॉपिंग बोर्डला असतं ना इकडून ते थोडंसं निघालेलं, मग ते हातात वगैरे घुसणार, त्यापेक्षा तसा नाही आहे हा, खूप एकदम सॉफ्ट आणि मस्त आहे. माझ्याकडे अगोदरचा जो चॉपिंग बोर्ड होता त्याचं काय झालेलं, मला असं वाटतं की मी रेग्युलर धुवत होते, म्हणजे जेव्हा त्याच्यावरती काय कट करेल तेव्हा ना त्याला धुवून लगेच ठेवून द्यायची मी, त्यामुळे झालं असेल की माहिती नाही कशामुळे झालं, पण त्याला तर बरेच दिवस झालेले त्या चॉपिंग बोर्डला, तो ना असा मधूनच त्याला असा कट पडला, बरोबर अशी मधूनच लाईन पडली आणि तिचे दोन तुकडे झाले, एक इकडे एक इकडे, असे दोन तुकडे झाले त्याचे. मग इतके दिवस मग म्हटलं आपण चॉपिंग बोर्ड ऑर्डर करूयात, पण मला ना असं छान असा मिळत नव्हता चॉपिंग बोर्ड. मग मी शोधला शोधला मला मिळाला, पण ह्याची डिलिव्हरी मला एवढी लेट मिळाली, एवढी लेट मिळाली की मला अक्षरशः एक महिना वेट करायला लागला ह्या चॉपिंग बोर्डचा. तर मग मी विचार केला होता की जर आता नाही झालं हे तर मग मी पुन्हा दुसरं एक ऑर्डर टाकेल आणि हे जेव्हा येईल तेव्हा याला कॅन्सल करेल. पण मग मला ते मी तसा विचार केला आणि मग नंतर मला ते मिळून गेले एक दोन दिवसामध्ये. तर यालासुद्धा मला असं वाटतं पंधरा दिवस झाले असतील माझ्याकडे येऊन, मला रिसीव्ह होईल, म्हणजे रिसीव्ह होऊन पंधरा दिवस झाले असतील, पण मी हे यूज नाही केलं, असंच पॅक करून ठेवलं होतं व्हिडिओसाठी. तर मी इतक्या दिवस म्हणजे आत्तापर्यंत आजपर्यंतच म्हणता येईल मी जो माझा दोन तुकडे झालेला चॉपर बोर्ड आहे तोच यूज करत होते. त्याचा एक तुकडा मी फेकून दिला आणि एक तुकडा मी यूज करत होते. पण मग आता हा आलाय तर आता तो सुद्धा टाकून देईल मी आणि हा यूज करेल. हा मला खूप जास्त आवडला, बघू शकता खूप म्हणजे खूप भारी आहे हा. तर हा मला चॉपर बोर्ड जो आहे तो मला बसला एकशे एकोणतीसला मला मिळाला आहे. त्याची ॲक्च्युअल प्राईस पण एकशे एकोणतीसच होती, मला यामध्ये डिस्काउंट नाही मिळालेलं. बाकी मला कढईमध्ये सुद्धा डिस्काउंट नाही मिळालं, बाकी त्या दोन्ही पार्सलमध्ये मला डिस्काउंट मिळालेला आहे. तर मी ह्याचासुद्धा फोटो देईलच साईडला, तर तुम्ही ते नक्की जाऊन चेकआउट करा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता बिनधास्तपणे, कारण खरंच खूप भारी आहे. आणि आपण डीमार्टला जाऊन जर हा चॉपर बोर्ड घ्यायचं म्हटलं ना तर सेम असाच मिळेल ह्याची गॅरंटी नाही आहे, कुठला पण मिळू शकतो, पण तो एकदम तीनशे साडेतीनशे चारशे अशा प्राईजमध्ये मिळतो. त्यापेक्षा मग आपल्याला हे घर बसल्या meeshoवरनं एवढा म्हणजे एवढा स्वस्तामध्ये मिळतंय तर हे छानच आहे ना आपल्यासाठी.
तर माझे बाकीचे जे पार्सल होते जर ते आले असते तर मला तुमच्यासोबत ते सुद्धा शेअर करता आले असते या एकाच व्हिडिओमध्ये. त्यासाठी मला प्रत्येक वेळी म्हणजे व्हिडिओ बनवण्याची गरज नसती पडली, पण आता ते नाही आले. आणि आजच मला एका मुलाचा कॉल येऊन गेला डिलिव्हरी बॉयचा. तो बोलला की तुमचं पार्सल माझ्याकडे आलं आहे, बट ते मी तुम्हाला आज नाही देऊ शकणार, त्याला दोन तीन दिवस लागतील. मग म्हटलं चला आता नकोच वेट करायला. तर झाले एवढेच होते आजचे पार्सल माझ्याकडे. बाकीचे जे येतील ते मी तुम्हाला नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल. तर मी तुम्हाला जे काही वस्तू दाखवल्या तर तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की कॉमेंटमध्ये कळवा. आणि जर तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही नक्की ऑर्डर करा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला मग भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.